रोहा तालुक्यातील वर्से इथं पालवनकर कुटुंबियांची टाकाऊ वस्तूमधून लालबागच्या राजाचा देखावा सुंदर साकार रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील वर्से गावात पालवणकर कुटुंबियांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं लालबागच्या राजाचा सुंदर देखावा साकारलाय विशेष म्हणजे हा देखावा टाकाऊ वस्तूंचा वापर करून बनवण्यात आलाय या देखाव्याच्या निर्मितीसाठी दहा दिवस अगोदरपासून मेहनत घेण्यात आली होती पालवनकर कुटुंबियांनी ही सर्जनशीलता गावात चर्चेचा विषय ठरली असून अनेक भक्तगण आणि नागरिक या देखाव्याला पाहण्यासाठी गर्दी करत आहेत यंदाच्या देखाव्याचा एक विशेष भाग म्हणजे अष्टविनायकाच्या आठ गणपतीच्या चित्रांचं रेखाटन या कलाकृतीमुळे देखावा अधिक आकर्षक झालाय पालवनकर कुटुंबीय हे दरवर्षी गणेशोत्सवात नवीन आणि अनोखे देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध आहेत त्यांच्या कलेचं कौतुक करताना गावातील नागरिकांनी देखा या देखाव्याचं अभिनंदन केलंय या कुटुंबियांनी पर्यावरणपूरकता जपून टाकाऊ वस्तूमधून असे कलाकृती साकारली असून हा देखावा बघण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली उनकर... गणेश नगर येथे राहत आहे सगळं टाकाऊ वस्तू असून डेकोरेशन बनवलेलं आहे आणि अष्टविनायक यांचा हे बन डेकोरेशन बनवलेलं आहे सगळं टाकाऊ वस्तू असून लालबागचा राजा बनवलेला आहे आणि पूर्ण बसून केलेलं आहे आम्ही मोर बघतला ही वस्तू सगळी आम्ही खुट्ट्याने बनवलेली आहे वस्तू बसून बनवली आहे